आपल्या सर्वांचं स्वागत करते महाराष्ट्राची खबरबातमध्ये. बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबईत विक्रमी पाऊस, पावसानं मोडला चेरापुंजीचा विक्रम. पावसामुळे रेल्वे सेवा विस्कळीत, सखल भागात साचलं पाणी. विधान परिषदेच्या चार जागांसाठीचं मतदान संपलं. कोकणात भर पावसात बहात्तर टक्क्याहून अधिक मतदान. आता लक्ष निकालांकडे. महाराष्ट्र बँकेच्या रवींद्र मराठे यांच्या अटके प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी दिले फेर चौकशीचे आदेश. चौकशीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची नेमणूक. प्लास्टिक बंदी विरोधात पुण्यातल्या व्यावसायिकांनी पुकारला बंद. चितळे बंधूसह मिठाई, फरसाण आणि डेअरी असोसिएशनचा संपात सहभाग. आता बातम्या सविस्तर. मुंबईत विक्रमी पावसाची नोंद झालेली आहे. मुंबईतल्या पावसानं चेरापुंजीलाही मागं टाकलंय. मुंबईत गेल्या चोवीस तासात दोनशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर रविवारी चेरापुंजीत झालेल्या पावसानं दोनशे अठ्ठावीस मिलीमीटरची नोंद केली आहे. मुंबईकरांची सोमवारची सकाळ उजाडली तीच मुळी मुसळधार पावसाच्या बातमीनं. शनिवारपासून सुरू झालेल्या पावसानं रविवारी रात्री चांगलाच जोर धरला. चोवीस तासात मुंबईत दोनशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रविवारी चेरापुंजीत दोनशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. मुंबईच्या पावसानं हा विक्रम मोडीत काढला.
सोमवारी सकाळी पावसामुळे मुंबईतील अनेक भाग जलमय झाले होते. सखल भागात पाणी साचल्यामुळे नेहमीप्रमाणे वाहतूक कोंडी झाली, तर सायन कुर्ला इथं रेल्वे ट्रॅकवर पाणी आल्यानं रेल्वेचा वेगही मंदावला. रेल्वेला मुंबईची लाईफलाईन म्हटलं जातं. तिन्ही मार्गावरील रेल्वे सोमवारी सकाळी पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावत होत्या. त्यामुळे कामावर येणाऱ्यांचे, नोकरदारांचे हाल झाले. अनेकांनी पावसाचा रंग रांग रंग पाहून कामावर येण्याऐवजी सुट्टी घेणं किंवा घरातून काम करणं पसंत केलं. बेस्ट नाही मुंबईनं पाणी साचल्यामुळं सत्तेचाळीस मार्गांमध्ये बदल केला होता. जाणून घेऊया मुंबईच्या कुठल्या भागात किती पाऊस झालेला आहे. कुलाबामध्ये नव्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलाय, तर सांताक्रूजमध्ये एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडला. कांदिवलीत दोनशे चौतीस मिलीमीटर पाऊस पडलाय, तर गोरेगावात एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडलाय. घाटकोपरमध्ये दोनशे पंधरा मिलीमीटर पाऊस पडलाय, तर सी एस टीत एकशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडलाय. मुलुंडमध्ये एकशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलाय, तर माटुंग्यात एकशे अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलाय. माहीम धारावीमध्ये एकशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलाय, तर दहिसरमध्ये दोनशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे मुंबई जलमय झाल्यानंतर आता राजकीय पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा खेळ रंगलाय. सतत पडणाऱ्या पावसामुळे मुंबईतील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्यामुळे रस्ते तसेच रेल्वे वाहतुकीवर याचा मोठा परिणाम झाला. अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचलंय. यावरून मुंबई काँग्रेसनं थेट कोणत्याही पक्षाचं नाव न घेता पालिकेच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केला. मुंबई काँग्रेसच्या औपचारिक ट्विटर हँडलवरून मुंबईमधील जोरदार पावसानंतर पाणी तुंबलेल्या रस्त्यांचे दोन फोटो ट्विट करण्यात आलेले आहेत. या फोटोंना देण्यात आलेल्या कॅप्शनमध्ये मुंबई काँग्रेसनं एवढे पैसे खर्च करू पाणी तुंबले कसे असा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. पाणी तुंबण्याची शक्यता असणाऱ्या मुंबईमधील पंचावन्न ठिकाणांवर त्रेपन्न कोटी रुपये खर्च करून या जागांवर पाणी तुंबलं आणि तुंबत राहणार, नक्की हे पैसे गेले कुठे याबद्दल हा मुंबईचा पाऊसच भाष्य करत आहे असं ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान मुंबईत कुठेच पाणी साचलं नाही असा दावा विश्वनाथ महाडेश्वर यांनी केलाय. उलट त्यांनी मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना चांगलं काम केल्याचं प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे. मुंबईत कुठेही पाणी तुंबलं नाही, काही दुर्घटना घडल्या त्यामध्ये जीवितहानी झाली नाही हे सुदैव असं महाडेश्वर म्हणाले. मी सकाळपासून मुंबईत फिरतोय पण मला कुठेही पाणी तुंबलेलं दिसलं नाही. काही ठिकाणी पाणी थोडंसं साचलं होतं पण ते काढून टाकण्यात आलं असं ते म्हणाले. महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत असंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
दरम्यान मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी मुंबईच्या महापौरांच्या वक्तव्याचा आता चांगलाच समाचार घेतला. या परिस्थितीसाठी शिवसेनेला जबाबदार धरलेला आहे. मुंबईत पावसामुळे जी परिस्थिती उद्भवली त्याची जबाबदारी मुंबई महापालिकेतील सत्ताधाऱ्यांना नकारता येणार नाही. करून दाखवणारे पळून गेले असं शेलार म्हणाले. मुंबई महापालिकेत शिवसेनेची सत्ता आहे. मुंबईतील पावसाचा मतदानावर परिणाम झाला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. मुंबईसह पालघर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी कायम आहे. पालघर, डहाणू, तलासरीमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. तर विक्रमगड, वाडा, जव्हार, मोखाडामध्ये पावसाची रिपरिप सुरू आहे. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे भात शेतीच्या पेरणीची कामं खोळंबली आहेत. या मुसळधार पावसामुळे पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झालाय. सकाळी मुंबईकडे जाणाऱ्या राणाकापूर एक्सप्रेस, वलसाड आणि फ्लाइंग राणी या लांब पल्ल्याच्या गाड्या उशिरानं धावत आहेत, तर डहाणू चर्चगेट लोकल ही वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं धावते. काल रात्रीपासून सर्वत्र मुसळधार सुरू असलेल्या पावसानं सायन पनवेल महामार्ग ठप्प झालाय. पादचारी महामार्गावरील सुमारे तीन पदरी रस्ता पाण्याखाली गेल्यानं पुन्हा एकदा सायन पनवेल महामार्गाच्या उभारणीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दीड हजार कोटी रुपये खर्चूनही या महामार्गाला पाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं होत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. कळंबोली सबवे आणि कोपरा टोल नाक्यात पाणी शिरलं होतं. त्याचबरोबर स्टील मार्केट परिसरात दोन ते तीन फूट पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागली. कळंबोली सेक्टर चौदा आणि पंधरा येथील रस्ते पूर्णपणे पाण्यात गेलेत. स्मृती गार्डनजवळ रस्त्यावरून नदी वाहत असल्याचाच भास होतोय. पनवेल सायन महामार्गाचं रुंदीकरण करताना योग्य नियोजन न झाल्यानं कळंबोली सबवे परिसरात महामार्ग दोन फूट पाणी साचल्यानं दुचाकी, चारचाकी त्याचबरोबर S T N M M टीला पाण्यातून वाट काढावी लागली. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर सांगलीमध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. काही भागात मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या संततधारा बरसतात. अवकाळी पावसामुळे सांगली जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. पावसामुळे भाजी विक्रेत्यांची धावपळ उडाली. बऱ्याच दिवसांनंतर monsoon पावसानं हजेरी लावल्यानं मात्र शेतकरी वर्ग सुखावलाय. त्याचबरोबर शेती मशागत आणि पेरणीच्या कामाला वेग आलेला आहे. मुसळधार पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा यावेळी देण्यात आलाय. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात काल मध्यरात्री पाऊस पावसाची संततधारेला पुन्हा सुरुवात झालेली आहे. तसंच जिल्ह्यातील गगनबावडा, आजरा, चंदगड, राधानगरी या तालुक्यात धुवाधार पावसाची नोंद झाली. पंचगंगा, भोगावती या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. आज दिवसभर पावसाचा जोर कायम आहे. या डोंगराळ भागातील धबधबे हे देखील आता सुरू झाले असून पर्यटनासाठी अनेक पर्यटक सहकुटुंब भेटी देतात. पावसानं कोल्हापूर शहरातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय, पण तरीही वेळानं का होईना पुन्हा आगमन झालेल्या monsoon चं स्वागत कोल्हापूर करताना दिसतंय.
तर वळूया पुढच्या बातमीकडे. विधान परिषदेच्या चार जागांसाठी घेण्यात आलेलं मतदान आता संपलं आहे. मुसळधार पाऊस असला तरी मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातील या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा पुन्हा एकदा आमने सामने येऊन ठाकले होते. तर धर्मनिरपेक्ष मतांची फूट टाळण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीनं आघाडी घोषित केली आहे. त्यातच प्रभावशाली अपक्ष उमेदवारांमुळे निवडणुकीतील रंगत वाढली आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेनेसमोर आपला बालेकिल्ला राखण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तर शिवसेनेनं विलास पोतनीस यांना उमेदवारी दिली आहे. त्यातच भाजपकडून अमित कुमार मेहता, लोकभारतीकडून जलिंदर सरोदे, अपक्ष दीपक पवार आणि राजू बंडगर यांच्यामुळे तेथील निवडणूक बहुरंग बनली आहे. तर कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे आयात उमेदवार निरंजन डावखरे यांच्यासमोर आपला मतदारसंघ राखण्याचं आव्हान आहे. सर्वाधिक एकूण एक लाख चार हजार दोनशे चौसष्ट मतदारांनी नोंदणी केलेली आहे.